नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तुम तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची होती, म्हणून मी आजचा खरं तर हा व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, आपण स्त्रिया काय करतो, आपल्याकडे एखादी गोष्ट नाही आहे ना, ठीक आहे असू दे, राहू दे, नाही आहे ना चला जाऊ दे, असा विचार करतो आणि आपण दिवस पुढे ढकलत असतो. आता माझ्या बाबतीत पण सेम हीच गोष्ट झाली. आता झालं होतं काय, माझा जो कुकर आहे तो व्यवस्थित चालत नव्हता किंवा त्याच्या शिट्ट्या व्यवस्थित होत नव्हत्या, कारण तो जो कुकर आहे तो फार जुना आहे. आणि मी काय केलं, म्हटलं जाऊ दे, आज रिपेअर करू, उद्या रिपेअर करू, आज रिपेअर करू, उद्या रिपेअर करू, हा विचार केला आणि चालू दिलं. नंतर काय झालं, त्या दिवशी मला बनवायची होती पाणीपुरी आणि नेमकं पाणीपुरी बनवण्याच्या दिवशी मी गॅसवरती कुकर ठेवला होता, त्याच्यामध्ये वाटाणे आणि बटाटे शिजत ठेवले होते आणि तिथं बाजूलाच मी पाण्यासाठी तयारी करत होती. म्हणजे जे तिखट पाणी आपण म्हणतो ते मला बनवायचं होतं, त्याची मी तयारी करत होती. आता झालं असं की ती जी तयारी करत असताना कुकरची जी रिंग आहे ती कुकरचं जे झाकण आहे त्याच्यामधून ती ऑटोमॅटिक बाहेर आली थोडीशी आणि मला काहीच सुचलं नाही आणि नेमकी मी तिथं गॅसजवळ होती. आता एरवी काय होतं, आपण जेव्हा म्हणजे स्त्रिया काय करतो, कुकर लावतो किंवा हॉलमध्ये जाऊन टी व्ही बघत बसतो किंवा बेडरूममध्ये जाऊन बसतो, असं करतो किंवा किचनच्या बाहेर जातो, असं विचार करतो की शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण जाऊन बंद करू. म्हणजे जनरली स्त्रिया असंच करतात किंवा बाहेर जाऊन लसूण सोलत बसणं किंवा छोटी मोठी काही कामं करत असतो. तर मी पण सेम तशीच करत होती, पण नेमकं त्या दिवशी मी तिथे मी वाटण बनवत होती. म्हणजे मला जे पाणीपुरीसाठी जे पाणी बनवायचं होतं, तिखट पाणी, ते मी बनवण्याची तयारी करत होती आणि गॅसवरती दुसऱ्या बाजूला गोड पाण्यासाठी माझी चिंच शिजत होती आणि दुसऱ्या गॅसवरती माझं वाटाणे आणि भा बटाटे हे शिजत होतं. आता जेव्हा मी तिथे जे पाणीपुरीसाठी जे पाणी बनवत होती, नेमकं तेव्हा कुकरमधून जोरात आवाज आला. त्याची जी रिंग आहे ना, तुम्हाला मी ही दाखवते, तर ही ते बघा, मला दिसते का माहीत नाही, एकच मिनटं, दिसते का? हे बघा, आता ही अशी वरती आलेली दिसते, हे बघा इथं, ही अशी अशी तुटली, हे बघा, ही अशी दिसते का तुम्हाला? हे बघा, हे अशी पटकन तुटली ही त्याच्यामधून. हे बघा इथं पण आहे, अशी ह्या क्रॅक झाला त्याला आणि ही पटकन अशी तुटली आणि पटकन जोरात असा आवाज आला ना की मी इतकी घाबरली, मला काहीच कळत नव्हतं. कारण तिथे समोर दोन दोन गॅस चालू होते आणि मी तिथेच उभी होती. बरं, तिथे बाजूला खिडकी आहे, खिडकी त्याच्याच बाजूला गॅसचा मीटर आहे, पुन्हा लाईट्स चालू होत्या कारण संध्याकाळचा टाईम होता. काहीच कळत काहीच कळत नव्हतं मी काय करू. म्हणजे मी दोन मिनिटासाठी पूर्ण ब्लँक झाली होती. आणि जशी ती हे जे रिंगमधून रिंग जशी वरती आली ना तसं जसं तो गॅस असतो ना व्हाईट कलरचा पूर्ण धुकं धुकं ते सगळं वरती यायला लागलं. आणि मी पटकन जो कुकर होता तो पटकन खिडकीच्या बाहेर ठेवला, गॅस बंद केले, मेन स्विच बंद केलं आणि तसंच पकडून उभी होती. खरं तर म्हणजे मला भीती वाटत होती, जर काय मी सोडला असता तर तो उडू शकला असता. कारण ही घटना माझ्या बहिणीसोबत पण झालेली आहे, तिच्यासोबत पण असंच झालं होतं. माझ्या बहिणीसोबत पण हीच घटना घडलेली होती. आता ती पण मी तुम्हाला सांगते, तिने पण असंच गॅसवरती कुकर ठेवला होता आणि त्याच्यामध्ये तिचं कालवण शिजत होतं. आणि जेव्हा असं आणि ती तिथंच उभी होती, तिथे काय करत होती गॅसजवळ आणि तो पटकन उडाला होता. तेव्हा तिला भाजलं होतं खरं तर त्याच्याने, तिच्या डोळ्यामध्ये कालवण वगैरे पण गेलं होतं. पण तेव्हा तिचे मिस्टर घरात होते, त्याच्यामुळे मग तिला पटकन दवाखान्यात वगैरे घेऊन जाण्यात आलं, त्याच्यामुळे लवकर बरं झालं तिचं. पण तिला भाजलं होतं. कुकरचं कसं आहे ना की कुकर खूप डेंजरस आहे, खूप म्हणजे मी सांगू शकत नाही इतकं. आपल्याला म्हणतो ना आपण की इतकं सोयीस्कर आहे जेवण बनवण्यासाठी की बाबा जिथे आपल्याला गॅसवरती टोपामध्ये जेवण बनवायला जर का आपल्याला एक तास लागत असेल तर आपला अर्धा तासात जेवण तयार होतं कुकरमध्ये. इतका फास्ट काम करतो कुकर. पण कुकरपासून जास्त धोकेसुद्धा आहेत असं मला तरी आता वाटायला लागलेलं आहे. कारण जी ती सिच्युएशन होती ती इतकी डेंजरस होती की मला काहीच सुचत नव्हतं मी काय करू की म्हणजे मी सा तो शब्दात सांगू शकत नाही इतकं मला त्या दिवशी त्रास झाला खरं तर. आणि नेमके हे ऑफिसला गेले होते, ते काही घरात नव्हते. आणि मी अशीच तयारी करायला घेतलेली पाणीपुरी बनवण्याची अचानक. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की खिडकीमध्ये मी पुदिन्याचे जे झाडं लावलेली आहेत तर त्याचं म्हटलं आता चला आपल्याकडे पुदिना पण आहे, आता त्याचं पाणीसुद्धा बनवता येईल हा विचार करून मी त्या दिवशी मी संध्याकाळी पाणीपुरी बनवण्याचा बेत केला होता. आणि नेमकं त्या दिवशी अशी ही घटना घडली. तुम्हाला तरी मी ही रिंग दाखवलीच की बाबा कशी झाली होती. तर मी काय म्हणजे मला ह्याच्यातून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की बाबा आपले जे कुकर आहेत ते तीन महिने किंवा सहा महिन्यातून तरी ते रिपेअर करून घ्यावे असं मला वाटतं. त्याची जी रिंग आहे ती साधारण तीन महिन्यातून एकदा चेंज करा. आता कुकरची रिंग बदलायला काय एवढे काय लाखो रुपये लागत नाहीत, पन्नास रुपये लागतात, पन्नास नाही पंचवीस रुपये लागतात. तर ते मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या तीन महिन्यातून एकदा कुकरची ही रिंग आहे किंवा ती शिट्टी आहे, जे पण काही आहे कुकरचं ते सगळं चेक करून घ्यावं.
तीन महिने, सहा महिने, वर्षातून ॲटलिस्ट चार वेळा तरी ते करावं. कारण काय होतं, आपण स्त्रिया रोज किचनमध्ये राब राब राबत असतो, रोजच्या रोज जेवण बनवत असतो, सकाळ संध्याकाळ आपल्याला तेच काम असतं. त्याच्यामुळे काय ना, आपली सेफ्टीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आता जर का त्या दिवशी मी जर का तिथे नसती किंवा गॅसजवळ उभी नसती तर खूप मोठी दुर्घटना होता होता राहिली, म्हणजे खूप मोठी झाली असती. आता मी तिथं होती तरीसुद्धा प्रॉब्लेम होता आणि मी तिथे नसती तरीसुद्धा प्रॉब्लेम होता. आता जर मी तिथं होती तर तुम्हाला सांगते काय झालं असतं, तो कुकर माझ्या अंगावर उडाला असता, त्याच्यामुळे मला तिथे भाजलं असतं. आता जर मी तिथे नसती तरीही तु तुम्हाला सांगते की काय झालं असतं. तर तरी पण तिथे नसती तर खूप मोठा ब्लास्ट झाला असता, कारण वरती स्विच चालू होतं, त्याच्याच बाजूला गॅसचं मीटर आहे ते चालू होतं, दोन्ही गॅस चालू होते आणि माझी शेगडी जी आहे ना ती काचेची आहे, त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान झालं असतं. तर मी असं काय म्हणजे मला स्वतःला असं पर्सनली आता वाटायला लागलेलं आहे की अशा गोष्टीकडे खरंच दुर्लक्ष न करता आपले पंचवीसचे पन्नास रुपये गेले तरी चालतील, पण कुकरची रिंग आणि कुकरची शिट्टी बरोबर आहे किंवा नाही ती एकदा चेक करणं खूप गरजेचं आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. माझ्यासोबत जी काही घटना घडली ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर का आवडला, त्याच्यामध्ये जर का तुमच्या महत् तुमच्यासाठी काही इम्पॉर्टंट गोष्ट असेल किंवा तुम्हाला जर का या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाची गोष्ट वाटली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.